नमस्कार फ्रेंड्स, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. चला तर मी आज थोड्याशा वेगळ्या पद्धतीने आळूची वडी बनवून दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी 15 ते 20 आळूची पानं स्वच्छ धुवून घेतलीत. ही सगळी पानं कोरडी करून हे पहा अशा पद्धतीने मी ही कापून घेणार आहे. ही अशी एकावर एक ठेवून घ्यायची. नंतर याला अशा मधून चिरा देऊन घेतलेत आणि ही एकावर एक ठेवून बारीक अशी मी कापून घेणार आहे. ही आळूवडी बनवताना पानं जर जास्त निबर असतील तर पानाच्या वर ज्या शिरा असतात त्या काढून टाकायच्या. हे पहा अशी ही सगळी पानं मी बारीक कापून घेतलेत. आता यासाठी मी वाटण तयार करून घेते. त्यासाठी मी थोडीशी कोथिंबीर घेतली, 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या घेतलेत, अर्धा चमचा मी जिरे टाकून घेतले आणि हे मिक्सरला फिरवून घ्यायचे. आता या कापलेल्या पानांमध्ये मी एक वाटी भरून बेसन पीठ टाकले, त्याच वाटीने अर्धी वाटी मी तांदळाचं पीठ टाकले, तयार करून घेतलेलं लसूण कोथिंबीरीचं वाटण टाकलं, अर्धा चमचा मी हळद टाकून घेतली, आवडीप्रमाणे लाल तिखट टाकायचे, एक चमचा मी धनेपूड टाकून घेतली, एक मोठा चमचा मी पांढरे तीळ टाकून घेतले, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. आणि अर्ध्या लिंबाचा रस टाकून घेतला. सगळं मिश्रण चांगलं असं कोरडंच एकजीव करून घ्यायचे आणि नंतर थोडं थोडं पाणी टाकून ह्याचा घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा. हे पहा अशा प्रकारे याचा गोळा तयार करून घेतलाय. इथं मी गॅसवर कढईत पाणी गरम करायला ठेवले आणि त्या पाण्यावर चाळणीला तेल लावून घेतले, ती चाळणी ठेवून घेतली. हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि अशा प्रकारे लांबट अशा याच्या वड्या तयार करून घ्यायच्यात. आणि याच्यावर झाकण ठेवून 20 मिनिट छान अशा या वड्या उकडून घ्यायच्यात. हे पहा 20 मिनिटांनंतर छान अशा या वड्या उकडल्या गेल्यात. ह्या वड्या छान उकडल्यात का नाही हे पाहण्यासाठी हाताच्या साहाय्याने अशा चेक करून पाहायचं. हे पहा ही वडी जरासुद्धा हाताला चिटकत नाही, त्याच्यावरून समजायचं वडी छान अशी उकडली गेली.
पूर्णपणे थंड झाल्यानंतरच या वड्या कापायला घ्यायच्यात. गरम असताना जर या वड्या कापल्या तर याचे तुकडे पडतात. हे पहा, छान असे याचे मी काप तयार करून घेतलेत. हे पहा, या प्रकारे पातळ अशाच या वड्या कापून घ्यायच्यात, म्हणजे तळल्यानंतर छान कुरकुरीत लागतात. इथं मी कढईत तेल गरम करायला ठेवलं आहे आणि तेल छान गरम झालं की या तेलात मी ह्या वड्या तळून घेणार आहे. मध्यम गॅसवर छान अशा ह्या वड्या तळून घ्यायच्यात. हे पहा, छान कुरकुरीत अशा ह्या वड्या मी तळून घेतलेत. अशाच आता मी राहिलेल्या पण सगळ्या वड्या तळून घेते. तर फ्रेंड्स, थोडीशी वेगळ्या पद्धतीने मी ही आळूवडी बनवलेली आहे. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.